ओम श्री महालक्ष्मी माते नमः. नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे केलेले हे महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करते. म्हणून प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत हे केलेच पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावले अवश्य काढावीत. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदाचे पान आणि भाताच्या पारंब्या नक्की वापरा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि भगवान श्री गणेशांची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करा. कलशाला हळद कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणे आणि सुपारी ठेवा. विळ्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी आणि दिवा लावावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. जे व्यक्ती व्रत करणार आहे त्यांनी ही काळजी घ्या. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. जी व्यक्ती हे व्रत धरणार आहे त्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण हे आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडण या दिवशी करू नये. बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नये. लक्ष्मी धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्याचा पाठ करू शकतात. घरात सुख, संपत्ती, ऐश्वर व शांती लाभावी त्यासाठी या गोष्टी तुम्ही नक्की करा. रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी. लक्ष्मी माता कमळाच्या फुलात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे किंवा गुलाबी कमळ लक्ष्मी मातेला अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न नैवेद्य अर्पण करावे. ज्या घरात तुळशी वृंदावन असेल तेथे तुळशीपाशी रोज सायंकाळी दिवा लावावा, त्यामुळे घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा रांगोळीने सजवावा व सुशोभित करावा. हे पाहून देवी प्रसन्न होते. आपले घर हे कायम स्वच्छ, नीट आवरलेले व व्यवस्थित असावे. जी व्यक्ती कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष कृपा असते. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केस कापणे, नखे कापणे या सर्व कामामुळे लक्ष्मी नाराज होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु तो गुरुवार मोजू नये. महिन्यातील गुरुवारी शक्य असल्यास अन्नदान नक्की करावे. दिवसभर फळे आणि दूध पिऊनच आपण हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवा आणि आपण देखील गोड पदार्थ खाऊन हा उपवास सोडावा. त्यानंतर आपण काहीही खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यावर हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. फळे तुम्ही खाऊ शकता. उपवास सोडण्या अगोदर पूजा करून पोथी वाचून तसेच महालक्ष्मी मातेची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. पाच सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलवून आपल्या इच्छेने त्यांना महालक्ष्मी मातेचे पुस्तक, एक केळे, एक रुपया देऊन हळद कुंकू करावे आणि नमस्कार करावा. यामुळे आपले व्रत सफल होते. व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने हे व्रत करावे. अशाच अधिक सण, व्रत, उत्सव याबद्दलच्या संपूर्ण.